नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. महाशिवरात्र लवकरच येणार आहे आणि महाशिवरात्रीचे उपवासाचे स्त्री पुरुषांनी आवर्जून पाळा हे महत्त्वाचे काही नियम. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्री बुधवार 26 फेब्रुवारी रोजी असणार आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जीही काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून केले पाहिजे. महाशिवरात्रीचे व्रत हे मुलं मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचणी येत आहे त्यांनी देखील हे व्रत केले पाहिजे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो, त्यांच्या विवाहातील अडचणी दूर होतात. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केवळ सौभाग्य अखंड राहावे यासाठी केले पाहिजे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. 26 तारखेला संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी दुपारी सोडला जातो. 27 तारखेला उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही उपवास सोडू शकतात. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण हे महाशिवरात्रीचे व्रत करत असतात. आता महाशिवरात्रीचे नियम. पहिला नियम, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून, त्याचप्रमाणे गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाकून अंघोळ करावी. 2. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारवर उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. या दिवशी पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा.
बघा, या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी तिखट मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी दूध, फळं, चहा, कॉफी, ताक, दही या गोष्टी घेऊन उपवास करायचा आहे. आता ज्यांना उपवास निघत नसेल त्यांनी फराळचं केलं तरी चालेल, परंतु फराळचं करताना तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. उपवास करताना तुम्ही फलाहार करून करा किंवा फराळचं करून करा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. आपली मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतात. तिसरा नियम, या दिवशी तुम्ही उपवास करा अगर नका करू, या दिवशी तुम्हाला कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करायचे नाही. तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही करू शकतात आणि करायचा नसेल तर तुम्ही किमान या पदार्थांचं शिवरात्रीच्या दिवशी सेवन करायचं नाही आहे. चौथा नियम, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोभावे आराधना करावी, उपासना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. यामुळे आपल्या आयुष्यातील संकट, दुःख नष्ट होतात. पाचवा नियम, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असेल, आजारी असतील अशा व्यक्ती झोपू शकतात. सहावा नियम, महाशिवरात्रीचे व्रत काहीजण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता करत असतात. केवळ पाण्यावर, काहीजण फलाहारावर तर काहीजण फराळचं करून या पद्धतीने उपवास करत असतात. आपण आपल्या इच्छाशक्तीनुसार, आपल्या शरीरानुसार आपण हे व्रत करायचं आहे. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. बघा, या उपवासाला मीठ चालत नाही, परंतु आपण आपलं साधं मीठ न वापरता सैंधव मीठ आपण वापरू शकतो. आठवा नियम, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी. स्त्री पुरुष दोघांनी या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. नववा नियम, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण करू नये, तंटा करू नये किंवा कोणाची निंदा करू नये, कोणाशी खोटे बोलू नये, दुसऱ्याचे मन दुखवू नये, दुसऱ्याला अपशब्द बोलू नये, आपल्याबरोबरच्यांना किंवा आपल्यापेक्षा मोठे वयाने असणाऱ्यांना आपण या दिवशी दुखवू नये किंवा अपशब्द बोलू नये. 10वा नियम, शिव महापुराणात, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. 11वा नियम, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. बघा, तुम्ही वरण भात, भाजी चपाती, एखादा गोडाचा पदार्थ बनवू शकतात. आहार हा सात्विक आहार बनवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. 12. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करावे. केवळ व्रत करावे, पूजा करू नये. मनापासून व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. 13. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजा विधी आणि मंत्र जप केला तरी चालेल. 14. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो. बघा, महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये भगर चालत नाही. काही ठिकाणी भगर खाल्ली जाते. आता तुमच्याकडे जर का ती पद्धत असेल तर तुम्ही भगर खाऊ शकतात, परंतु सोमवार आणि महाशिवरात्रीला भगर खाल्ली जात नाही. 15वा नियम, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत. केस धुवायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी केस धुवू शकतात. ज्या दिवशी महाशिवरात्र आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही केस धुवू शकतात. जर का काही कारण असेल तरच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुवावेत. 16वा नियम, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळविण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे दूध, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, उसाचा रस, मध अर्पण करावे. त्याचप्रमाणे दुधापासून बनवलेले पदार्थ, पेढा, खीर, मिठाई यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य या दिवशी अर्पण करावे. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. शक्य असल्यास तुम्ही उपवासाच्या काळात रुद्रा अभिषेक देखील करायचा आहे. 17वा नियम, उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्र जप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्ध जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प करावा. या दिवशी घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन अवश्य करावे. 18. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे हे महत्त्वाचे आहे. त्यानंतर नित्याची आपली देवपूजा करावी. 19. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा तुम्ही संपूर्ण दिवसभर जप करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. 20. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. 21. भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा, म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर या वस्तूने किंवा गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पूजा करून दिवा, धूप, फुले अर्पण करावी. 22. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजेच 4 वेळा देखील करता येते, ते आपण आपल्या इच्छेनुसार करावे. 23. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूंचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. 24. केवडा किंवा चंपासारखी फुले महादेवांना अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला होता आणि म्हणूनच पूर्वीपासून चंपा आणि केवड्यासारखी फुले महादेवांच्या पूजेत वापरली जात नाही. 25. पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकाचा तिलक महादेवांना किंवा शिवलिंगाला लावू नये. त्याऐवजी तुम्ही चंदनाचा किंवा पांढऱ्या भस्माचा तुम्ही वापर करू शकतात. 26. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार तुम्ही उपवास करावा. 27. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यांपासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. त्याचप्रमाणे बाहेरचे तळलेले उपवासाचे पदार्थ देखील खाणे टाळावे. 28. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने देखील अर्पण करू नयेत. 29. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. बघा, माता पार्वतीला हळदी कुंकू वापरले जाते. 30. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भरपूर असे नियम सांगितलेले आहे की जेणेकरून हे नियम आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून पाळायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.